भगवान दत्तात्रेय ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे रूप मानले जाते. हिंदू पौराणिक मान्यतेनुसार देव दत्तात्रेयांमध्ये त्रिदेवाची शक्ती अस्तित्वात आहे, म्हणून त्यांची पूजा केल्याने लवकर लाभ होतो. भगवान दत्ताचे मंत्र अत्यंत प्रभावी आणि लवकर फळ देणारे मानले जातात. त्याच्या मंत्रांचा आदरपूर्वक जप केल्याने आणि प्रार्थना केल्याने व्यक्ती जीवनातील प्रत्येक समस्यांपासून मुक्त होऊ शकते. भगवान दत्तात्रेयांची विशेष पूजा महाराष्ट्रात तसेच संपूर्ण भारतभरामध्ये केली जाते. विशेषतः महाराष्ट्रात दत्तात्रेय जयंती मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. दत्तात्रेयांच्या मंत्रांबद्दल बोलायचे तर त्यांच्या मंत्रांच्या वापराने शत्रूंच्या नाशाबरोबरच जीवनातील इतर अडथळेही दूर होतात. दत्तात्रेय मंत्रांचे महत्त्व आणि त्याचे फायदे जाणून घेऊया. दत्तात्रेय भगवान आणि त्यांच्या मंत्रांची उत्पत्ती कशी झाली? दत्तात्रेयांच्या मंत्रांची उत्पत्ती जाणून घेण्यापूर्वी दत्तात्रेय भगवानांची उत्पत्ती कशी झाली आहे हे जाणून घेणे आवश्यक आहे. हिंदू धर्मग्रंथामध्ये आढळलेल्या उल्लेखानुसार भगवान दत्तांचा जन्म भगवान ब्रह्मदेवाचा मुलगा अत्री आणि माता अनुसया यांच्या घरी झाला. पौराणिक कथेनुसार देवी अनुसया तीनही देवांकडून पुत्रप्राप्तीसाठी आशीर्वाद मिळवण्यासाठी कठोर तपश्चर्या करीत होती. तिच्या तपाने प्रसन्न होऊन तिन्ही देव पृथ्वीवर आले आणि माता अनुसयाला वरदान मागायला सांगितले. मग त्याने एका पुत्राचे वरदान मागितले, ज्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन देवांचे अंश होते. अशा रीतीने माता अनुसयाला त्रिदेवांच्या शक्तीने परिपूर्ण असलेला पुत्र दत्तात्रेय प्राप्त झाला. त्रिदेव अवतार असल्याने त्यांना तीन तोंडे आणि 6 हातपाय आहेत. हिंदू धर्मातील 2 ग्रंथांमध्ये भगवान दत्तांचा विशेष उल्लेख आहे. हे ग्रंथ अवतारचरित्र आणि गुरुचरित्र आहेत. हे ग्रंथ कोणी रचले याची माहिती उपलब्ध नाही, परंतु या ग्रंथांमध्ये फक्त भगवान Datt आणि त्यांच्या मंत्रांचे संपूर्ण वर्णन आलेले आहे. त्यांचे मंत्र खूप प्रभावी मानले जातात आणि कोणत्याही क्षेत्रात लवकर परिणाम मिळवण्यासाठी या मंत्रांचा जप देखील महत्त्वपूर्ण मानला जातो. भगवान दत्तात्रेयांचे विविध मंत्र आणि त्याचे फायदे काय आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. दत्तात्रेयांच्या या 3 मंत्रांचा जप केल्याने विशेष लाभ होतो. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, तांत्रोक्त दत्तात्रेय मंत्र ओम द्राम दत्तात्रेय नमः. आणि तिसरा मंत्र आहे ओम दिगंबराय विद्महे योगीश्राय धीमहि तन्नो Datt प्रचोदयात. याचा लाभ आहे भगवान दत्ताच्या वरील 3 मंत्रांचा जप केल्याने प्रामुख्याने जीवनातील विविध संकटापासून मुक्ती मिळते. तसेच या मंत्रांचा नियमित जप केल्याने पितृदोषातूनही मुक्ती मिळते. जर तुमच्या कुंडलीत पितृदोष असेल तर तुम्ही या मुख्य मंत्रांचा जप करून त्यापासून मुक्ती मिळवू शकता. स्फटिकांच्या जपमाळाने या मंत्रांचा नियमित 108 वेळा जप करावा.
ओम द्राम ओम द्राम ओम द्राम ओम द्राम अशा या मंत्रांचा जप केल्याने दत्तात्रयांच्या या मंत्रांच्या स्फटिकांच्या माळाने 108 वेळा जप केल्यास मानसिक समस्यांपासून मुक्ती मिळते. विशेषतः गुरुपौर्णिमा आणि दत्तात्रेय जयंतीच्या दिवशी वरील मंत्राचा जप केल्यास खूप फायदा होतो. ओम झम द्राम विपुल मूर्ते नमः स्वाहा. भगवान दत्तात्रेयांच्या या मंत्राचा विधिपूर्वक जप केल्याने कुटुंबातील संकटापासून मुक्ती मिळू शकते. चंदनाच्या माळावर या मंत्राचा जप केल्याने कुटुंबात आनंद निर्माण होतो आणि कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेमाची भावना वाढते. ओम द्राम हिम स्फोटकाय स्वाहा. भगवान दत्तांच्या या मंत्राचा जप केल्याने तुम्ही विशेषतः तुमच्या शत्रूंपासून मुक्ती मिळवू शकता. या मंत्रांचा विशेष रुद्राक्षाच्या मणाने जप केला जातो आणि त्याचा किमान 8 वेळा जप केल्यास शत्रूंपासून सततच्या पराभवापासून मुक्ती मिळू शकते. ओम विद्याधिनायकाय द्राम दत्तारे स्वाहा. या मंत्राचा जप विशेषतः विद्यार्थ्यांसाठी फलदायी मानला जातो. परीक्षेत यश मिळवण्यासाठी तुळशीच्या माळाने या मंत्राचा नियमित 5 वेळा जप केल्यास परीक्षेत चांगले परिणाम मिळू शकतात. ओम ह्रीं विद्युत जीवाय माणिक्य रूपेने स्वाहा. भगवान दत्तात्रयांच्या या मंत्राच्या नियमित जप केल्याने तुम्हाला आर्थिक लाभ मिळू शकतो. या मंत्राच्या नियमित जप केल्याने गरीबातील गरीब माणूसही श्रीमंत होऊ शकतो. या मंत्रांचा जप रोज 108 वेळा रुद्राक्षाच्या माळाने करा, तुम्हाला नक्कीच धनलाभ होईल. ओम ह्रीं ओम स्थाननायकाय स्वाहा. या मंत्राच्या भक्तिभावाने जप केल्याने तुम्ही जीवनातील अपघातांपासून स्वतःला सुरक्षित ठेवू शकता. या मंत्रांचा जप विशेषतः रुद्राक्षाच्या माळाने 8 वेळा नियमित करावा. असे केल्याने तुम्ही केवळ तुमचेच नाही तर तुमच्या कुटुंबातील सदस्यांचेही रक्षण करू शकता. ओम ह्रीं नमो अकर्षानाय द्राम ह्रीं हुम. भगवान दत्तात्रेयांच्या या मंत्राचा आदरपूर्वक जप केल्याने तुम्ही तुमचे खरे प्रेम शोधू शकता. स्फटिकांच्या माळाने या मंत्राचा नियमित 9 वेळा जप केल्याने तुम्हाला लाभ मिळू शकतो. दत्तात्रेयांचे हे सर्व मंत्र अत्यंत प्रभावी मानले जातात आणि जीवनातील विविध संकटे लवकर दूर करणारे मानले जातात. दत्तात्रेय मंत्राचा जप करण्याची संपूर्ण पद्धत सर्वप्रथम घराच्या मंदिरात पूजेची चौकट लावून त्यावर लाल वस्त्र पसरवून भगवान दत्तात्रयांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करावी. आता एक मातीचे भांडे घ्या आणि त्यात आंब्याची वाळलेली पाने ठेवा आणि एक नारळ ठेवा. सर्वप्रथम भगवान दत्तात्रयांची पूजा करा. विशेषतः यासाठी झेंडूच्या फुलांचा वापर करा. 5 दिवे पेटवा आणि लक्षात ठेवा की मंत्र साधना पूर्ण होईपर्यंत ते दिवे जळत राहतील. मंत्र जपासाठी बसताना फक्त लाल किंवा पिवळ्या रंगाची आसने वापरावीत. आता हाताने फुले आणि तांदूळ घेऊन भगवान दत्तात्रयांच्या मूर्तीला अर्पण करा आणि मनोभावे मंत्रांचा जप सुरू करा. यानंतर तुम्ही ज्या मंत्रांचा जप करणार आहात त्याच्याशी संबंधित माळ वापरा.